नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शांताराम मोरे यांची हॅट्रिक. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे शांताराम मोरे यांनी हॅट्रिक केली असून महादेव घाटल यांचा दारुण पराभव केला आहे. भिवंडी ग्रामीण मतदारसंघामध्ये शिंदे गट व उद्धव ठाकरे गट यांच्या सरळ लढत झाली. या लढतीत शांताराम मोरे यांनी 57,662 मतांनी महादेव घाटाल यांचा दारुण पराभव केला. या विजयाचे शिल्पकार प्रकाश पाटील, कपिल पाटील यांना मानले जात आहे. India news 28 साठी भिवंडी मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
जेव्हा महाराष्ट्रामध्ये महायुती पार्टीची एकत्रपणे येऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक पूर्णपणे असा भगवा वातावरण निर्माण केला आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब या तिन्ही गटाच्या महत्व नेत्यांनी हा पूर्ण महाराष्ट्राला असा संदेश दिला की आपण जिहादवादीला टाळून आपली हिंदुत्व पार्टी कशी मजबूत होईल या दृष्टिकोनातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये असा हा संदेश गेला आणि पूर्ण हिंदुस्थान, आपले महाराष्ट्रातले हिंदूंनी पूर्ण हा महायुती पार्टीला चांगल्या प्रकारे आता मतदान केलं आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबरची पार्टी बनून ही महायुती बनलेलं आहे. आणि आमच्या भिवंडी ग्रामीणचा जर बघितलं तर खूपच सुंदर चित्र दिसतो की जेव्हा आम्हाला माननीय श्री कपिल पाटील साहेब यांनी असा एक संदेश दिला की आपल्याला एकजूट होऊन आपले महायुती पार्टीचे भिवंडी ग्रामीणचे 134चे उमेदवार शांताराम मोरे साहेब यांना भरघोस मतांनी विजय करायचे, या दृष्टिकोनातून सर्व आम्ही कार्यकर्ते कमीत कमी 20 ते 25 दिवस सातत्याने 8-8, 10-10 तास आम्ही प्रचाराच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरी जातो आणि आपल्याला मतदान कसं मिळेल हिंदुत्वाला या दृष्टिकोनातून या आमच्या पूर्ण मतदारांनी आम्हाला पाठिंबा दिला. या दृष्टिकोनातून अनेक प्रकारच्या महाराष्ट्रामध्ये PM किसान योजना आहेत, लाडकी बहीण योजना आहेत. पूर्ण या लाडकी बहीण योजनेचा तर आम्हाला खूपच महायुतीला फायदा झालेला आहे. तर मी सर्वप्रथम माझ्या सर्व महिला भगिनींचा आभार व्यक्त करतो. असाच तुम्ही साथ द्याल आणि असाच आपला हिंदुत्वाला पुढे नेण्याचं काम कराल. जय हिंद, जय महाराष्ट्र, विजय असो. हम तुम्हारे साथ है.
ज्या पद्धतीने मागच्या 10 वर्षात ते काम झालेलं आहे, त्या पद्धतीने पुढचे 5 वर्ष काम होतील का?
आता बघा, भिवंडी ग्रामीणमध्ये 2100 कोटीचा निधी माननीय श्री शांताराम मोरे साहेब यांनी आम्हाला दिलेला आहे. भिवंडी ग्रामीणमध्ये अनेक प्रकारचे रस्ते, पाणी योजना, अनेक प्रकारचे शेतीला मिळणारे अवजारे या दृष्टिकोनातून खूपच विकासाचा त्यांनी एक पाया उचललेला आहे आणि सर्व आम्ही एकत्र येऊन एक गाणे काढलेले आहे का विकासाचे वारे, विकासाचे वारे, असाच आम्ही मोरे साहेबांच्या पाठीमागे राहू आणि महायुती पुढे नेण्याचं काम आमचे सर्व मतदार बंधू आणि कार्यकर्ते करणार आहेत. आम्ही असा एक संदेश देतो.
सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी गेले एक महिना सतत परिश्रम घेऊन महायुतीचा उमेदवार शांताराम मोरे यांना तिसऱ्यांदा निवडून आणलेला आहे. आणि सर्व मी कार्यकर्त्यांचे आणि पदाधिकाऱ्यांचे आणि सर्व मतदार बंधूंचे भारतीय जनता पार्टी, महायुती, शिवसेना, RPI आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि श्रमजीवी संघटना हे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. आणि सर्वांच्या एक महिनाभर अथक परिश्रमाने शांताराम मोरे हे पुन्हा हॅट्रिक करू शकले. सर्व मतदार बंधूंचे आभार.
कपिल पाटील साहेबांचा.
येत्या 10 वर्षात साहेबांनी विकासाचं असं भरपूर काम केलेलं आहे. पाणी प्रश्न असेल, रोडचे प्रश्न असतील, सर्वसामान्य लोकांचे छोटे मोठे प्रश्न असतील, त्यांच्यावर 10 वर्षे त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं आहे. त्याचीच पोचपावती म्हणून सर्व जनतेने त्यांना तिसऱ्यांदा भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे. तरी येत्या 5 वर्षात जो जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाला पात्र उरून जी राहिलेली कामं असतील, म्हणजे मेन पाण्याचा प्रश्न असेल, रोडचे प्रश्न असतील, महिलांच्या समस्या असतील, सर्वांना शांताराम मोरे हे नक्कीच न्याय देतील आणि जनतेने तिसऱ्यांदा त्यांना भरघोस मताने निवडून दिलं, त्यांचा विश्वास सार्थ ठरवतील अशी आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आशा आहे.
महायुती पार्टीचा
विजय असो, विजय असो.
महायुतीचा